मी अरुण घोडके, Shivchintan. जेव्हा मिर्झा राजा जयसिंग हा मराठी मुलखामध्ये शिरला होता त्यावेळेला त्याने घुसून लुटालूट करण्यासाठी दाऊद खानाच्या हाताखाली 400 स्वार शिवाय जयसिंग राठोड, सर्जा खान, अमरसिंह, मोहम्मद सालेह अशा सरदारांना 6000 स्वार दिले. हे सर्व सैनिक भोरच्या खालच्या मावळामध्ये म्हणजे रोहिड खोरे, हिरडस मावळ आणि वेलवंड खोरे येथे घुसले. त्यांनी 50 खेडी जाळून भस्मसात केली. रायसिंग व अचलसिंग यांनी गुंजन मावळातील खेडी अगदी राजगडपर्यंत जाळली. तिथून ते खेड शिवापूरकडे गेले. कुतुबुद्दीन खानाने पौड खोऱ्यात लुटमार केली. तेथून ते मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पुण्याजवळ आले आणि तेथून लोहगडकडे धाव घेतली. तिथे मराठी सैनिकांची आणि दाऊदखान लोकांची झटपट झाली. लोहगड, तुंग, तिकोणा व विसापूर या 4 किल्ल्यांचा आसमांतात मुघली फौजांनी पार तो जाळून टाकला. असंख्य गुरे पकडून नेली. त्यानंतर दाऊद खान पुण्यामध्ये परतला आणि तेथून मिर्झा राजा जयसिंगाच्या छावणीमध्ये दाखल झाला. अशा तऱ्हेने या मुघली फौजेने मराठी मुलूक अक्षरशः हैराण करून टाकला होता, उजाड केला होता. आणि म्हणूनच नाईलाजाने शिवरायांनी पुरंदरचा तह करण्याचा विचार केला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.